माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते वडार गल्ली येथे साडेतीनशे बांधकाम कामगारांना संसारोपयोगी साहित्य वाटप दयावान ग्रुपतर्फे करण्यात आलं. सोलापुरातील बांधकाम कामगारांना माननीय आमदार विजयकुमार देशमुख यांनी विनायक विटकर व मित्रपरिवाराच्या वतीनं महिला भगिनींसाठी संसारोपयोगी साहित्य कामगारांना मोफत व घरपोच देण्याचा उपक्रम घेतलाय. तो स्तुत्य उपक्रम असून भविष्यात बांधकाम कामगारांना येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी मी सदैव विनायक विटकर यांच्या पाठीशी असेल, असं आवाहन माननीय पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक यांनी त्यांच्या मनोगतात व्यक्त केलंय.
आपल्या महाराष्ट्र शासनाच्या आपल्या मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान आवास योजनेमधनं आप आणि कामगारांच्या कामगार बांधकाम कामगार योजनेतून आपण अटल बिहारी वाजपेयीचं आवास योजना जी आपण चालू केलेल्या दैठणेत, जे आता आता विनायकजी म्हणत होते की आमच्या भागातून दोन अडीचशे लोकांची नोंद झालेली आहे. मी खरंच त्यांचाही कौतुक करतो की आपण जेव्हा सुरुवातीला नोंद करायचं होतं तेव्हा मी यांना म्हणत होतो तुम्ही त्यांचं नोंद करा बांधकाम कामगार म्हणून, त्यावेळी पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये तुम्हाला घर मिळत होतं. केवळ पंच्याहत्तर हजार मिळ भरले की तुम्हाला एक वन बी एच के. आता थोडं आपण बघितलं, आता सात आठ वर्षापूर्वी जर चालू केलेलं त्याचं किंमत आता दुप्पट होणारच आहे, त्यामुळे ते परवडणार बी नाही त्याला बांधकाम करणं. पण एक प्रकारचं चांगल्या रीतीनं बांधकाम करून देण्याचा प्रयत्न आम्हीही करतो. मी सातत्यानं तिथं व्हिजिट करत असतो. आपल्याला एक चांगलं घर मिळावं, एक एक वन बी एच केचं का होईना आपल्याला एक लहानसं घर स्वतःचं घर असावं, यासाठी आपल्याला पंतप्रधान योजनेतून एक लाख रुपये मिळतात. राज्य शासनाकडून महाराष्ट्र राज्याकडून दीड लाख रुपये त्याला अनुदान आहे आणि आपल्याला बांधकाम कामगारकडनं दोन लाख रुपये आणि तुमचे पंच्याहत्तर असं होऊन ते घर बांधलं जाणार आहे. त्यामुळं आपल्याला सगळ्या गोष्टीचा लाभ मिळवून देण्याचा सातत्यानं आपल्या नगरसेवकांनी मदत केलेली आहे. याबद्दल आपल्याला सगळ्याला मी या, या येणाऱ्या आपल्या या राखी पौर्णिमेच्या निमित्तानं एकोणीसला रक्षाबंधन आहे, पण सतरा तारखेपासून आपल्या खात्यावर मुख्यमंत्र्यांनी पैसे टाकायला चालू होणार आहे. म्हणून तुम्हाला सगळ्याला विनंती करतो की आपला आशीर्वाद, आपलं सहकार्य भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवकावर, आमदारवर, खासदारवर सातत्यानं तुम्ही ठेवत ठेवत आला.
त्याप्रसंगी नगरसेवक विनायक विटकर, सामाजिक कार्यकर्ते राजू हौशेट्टी, कामटे विचारमंचचे योगेश कुंदूर, युवा नेते अश्विन पाथरुडकर, देविदास इरकल, वैभव मुद्दे, योगेश अलकुंटे, अनिल शिंगाडे, अमृत कंदलगावकर, नागेश अलकुंटे, सचिन अलकुंटे, पंकज विटकर, मनोज विटकर, विनायक कुलकर्णी, अनिकेत विटकर, निलेश यंपुरे, नागेश कंदलगावकर, सुनील यंपुरे आदी दयावान ग्रुपचे पदाधिकारी उपस्थित होते. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldeva fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.